जरा हिरो काय रे, पाण्याचे कापायला लागले.
जास्ती नाही, थोडं थोडं माझे तो परत चालत चालत येतील ना, काधीच पकडून त्यांनाच धरणार. म्हणजे हा जो बोलतोय ना, परत मागून तुम्ही यायचं. जसं काय तुम्ही ये ना ते ना, जसं मी सांगा पहिले वाका होऊ द्यायचं, तर मी मागून थोडं अंतर ठेवायचं. जसं काय ये माझे मित्र फारच गाजेल ना जास्त ते नाही, थोडं थोडं माझे ये माझे मित्र, तो परत तुम्हाला पोहोचायचं इथं इथे ना, असं ये माझे मित्र फारच गाजेल ना जास्त.
माझे दोस्त थोडं माझे हा फारच माझे जास्ती.
तुम्ही सांगा नक्की, तुम्ही थोडा घ्यायचा बरोबर सांगताय. ही गोष्ट सांगायची. आणि त्याच्यावर फिलरसाठी स्पेशली जो तुम्हाला सांगितलं ना तो घ्यायचा आहे. पूजा पुढे जाते, हा सांगत आहे ती गोष्ट मागं झालं हे
ये माझे दोस्तार,
मजुरे.
रोड आहे असं चालायचं.
मजुरे.
हा दुसऱ्या पिरियडला दुसरं वाक्य येतंय ना, तो परत तुम्ही त्याच्यासोबत परत पाहिजे, जेणेकरून मग तो असं करून सांगा का ये माझे मित्र, हा असं दोस्तर
ये माझे दोस्त नाही अरे मित्र दोस्तार ना दोस्तार
पुढचा झाला तो परत तुम्ही मागून येतात कसं असे
हा जरा
जसं काय या पूजा पुढे
मजुरे दोस्तार.
म्हणजे तुम्ही कुठे हे
असता.
प्रॅक्टिस याचा माझे दोस्तार तू
काय तुम्ही उलट गेलं का इकडे लाईट आहे ना, तिकडे गेलं तरी काय फक्त सांगण्यासाठी सर जसं
नांगा आम्ही काय करत आहोत आता?
खानवील शानील ना सस्ती दारू.
<laughs> सस्ती दारू काय?
80 रुपये बॉटल.
हे सुद्धा का थोडं
नीचे देख, नीचे नीचे.
देखो.
खालतं ना होण्या, खालतं ना, खालतं.
वॉटर प्रूफ काय रे?
हा.
जा.
काय?
म्हणजे भावी हात करतोय नॉर्मली गप्पा गोष्टी करायच्या. आज सकाळपासून किती भिजून आलोय ना.
म्हणजे आजचा प्रवास तसं सांगून दाखवायचा आहेस ना? हां,
परत घ्या परत.
तर स्टेटस टाकला तरी दिसताच आपल्याला.
Ready, roll, action.
हा. हा हा.